नमस्कार मित्रांनो, Education and Techno Knowledge YouTube चॅनलमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं महत्त्वाची माहिती घेऊन स्वागत आहे. मित्रांनो, शिक्षक भरतीविषयी महत्त्वाची अशी आज अपडेट्स आलेली आहे. 5 मार्च 2019 रोजी पवित्र पोर्टलवर ऑनलाईन शिक्षक भरतीसाठी प्राधान्यक्रम निवडण्यासाठी महत्त्वाची माहिती या ठिकाणी आलेली आहे. प्राधान्यक्रम निवडण्यासाठी का उशीर होत आहे, न्यायालयामध्ये कोणत्या याचिका दाखल झालेल्या आहेत, त्याचबरोबर किती उमेदवारांच्या संस्थेमध्ये विना मुलाखतीद्वारे नियुक्ती होणार आहे, या संदर्भात निश्चित आकडेवारी आलेली आहे. अर्ज सर्टिफाय करण्यासाठी सुविधा उपलब्ध करून दिली आहे, ज्यांनी सर्टिफाय केलेलं नाही त्यांना प्राधान्यक्रम भरता येणार नाही. यासारख्या महत्त्वाच्या सूचना आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. काय नेमक्या सूचना आलेल्या आहेत आणि विश्लेषणही पाहणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. जे शिक्षक भरतीच्या संबंधित जे उमेदवार आहेत त्यांना हा व्हिडिओ पाहणं अत्यंत गरजेचं आहे. काय सांगितलं बघा आजच्या महत्त्वाच्या शिक्षक भरतीच्या अपडेट्समध्ये. उमेदवारांसाठी महत्त्वाची सूचना, पवित्र पदभरतीसाठी उमेदवारांनी प्राधान्यक्रम देण्यासाठी संगणकीय प्रणाली तयार आहे. म्हणजे या ठिकाणी मित्रांनो, पवित्र पोर्टलद्वारे जे आपल्याला प्राधान्यक्रम द्यायचा होता त्या संदर्भात जे सॉफ्टवेअरचे अपडेशन होतं ते सगळ्या ठिकाणी पूर्ण केलेलं आहे, सगळ्या ठिकाणी रेडी झालेलं आहे. आता आपण प्राधान्यक्रम देऊ शकतो, ती सुविधा ते उपलब्ध करून दिली तर आपण देऊ शकतो. त्या अगोदर त्यांचा व्हिडिओ सुद्धा या ठिकाणी तयार झालेला आहे. व्हिडिओ आणि मित्रांनो प्राधान्यक्रम यामध्ये साधारणतः 5 ते 6 दिवसाचं अंतर असणार आहे. आपल्याला अगोदर व्हिडिओ पाहायला मिळणार आहे, पवित्र पोर्टलवर सूचना मिळणार आहे. त्या सूचना आणि तो व्हिडिओ पाहिल्यानंतर आपला पसंतीक्रम आपण ऑनलाईन नोंदवायचा आहे अभ्यास करून. दुसरी या ठिकाणी सूचना काय सांगितली बघा. तथापि माननीय उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद येथे इंग्रजी माध्यमातील विद्यार्थ्यांसाठी 20% जागा राखीव जागा, म्हणजे मित्रांनो ज्यांनी इंग्रजी माध्यमातून डीएड केलेला आहे अशा उमेदवारांनी न्यायालयामध्ये दाद मागितली आहे की यापूर्वी जी 2010 साली किंवा त्याच्या अगोदर मित्रांनो इंग्रजी माध्यमांसाठी 20% जागा राखीव ठेवल्या होत्या, आता मात्र या पवित्रद्वारे भरतीमध्ये सुद्धा 20% जागा राखीव ठेवाव्यात या संदर्भात त्यांची याचिका आहे, त्यांचं म्हणणं आहे. मात्र मित्रांनो या उमेदवारांनी भरतीवर स्थगिती या संदर्भात कोणती याचिका दाखल केलेली नाही, फक्त त्यांची मागणी आहे, त्या मागणीसाठी त्यांनी याचिका दाखल केली आहे. बघा अजून काय म्हटलं बघा, बीएड अर्हताधारक या उमेदवारांना ब्रिज कोर्स करण्याची अट, या अटी संदर्भात मित्रांनो महत्वाची अशी त्यांनी सांगितलेलं आहे की आम्हाला ही अट नको आहे, कारण ही अट पात्र होण्यासाठी अगोदर कुठेतरी संस्थेवर काम करावं लागतं, त्यानंतर तो फॉर्म भरता येतो. या संदर्भात मित्रांनो बीएड अर्हताधारक यांनी न्यायालयामध्ये याचिका दाखल केली आहे. इत्यादी विषयावर याचिका दाखल आहेत. माननीय उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद येथे त्यांनी याचिका क्रमांक सुद्धा मित्रांनो आपल्या माहितीसाठी दिलेला आहे बघा, 8793/2018 मध्ये इंग्रजी माध्यमातील विद्यार्थ्यांसाठी 20% जागा राखीव जागा या विषयावरील याचिकेत अंतरिम आदेश आलेले आहेत.
झाले आहेत, परंतु सदर याचिकेत अंतिम आदेशानंतर स्पष्टता येईल. त्यानंतर उमेदवारांनी प्राधान्यक्रम देण्याची संगणकीय सुविधा उपलब्ध खुली करणे किंवा उपलब्ध करणे उचित ठरणार आहे. आता या ठिकाणी महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, असं का म्हटलेलं आहे, कारण 20% जर जागा राखीव जर या इंग्लिश माध्यमातील उमेदवारांना जर मिळाल्या तर निश्चितच पसंतीक्रम देण्यामध्ये पूर्ण बदल होणार आहे. या प्रक्रियेमध्ये पूर्ण बदल होणार आहे. तो बदल झाल्यानंतर जे उमेदवारांनी पसंतीक्रम जर अगोदर दिले मित्रांनो, तर ते पुन्हा एकदा सगळे डिलीट करावं लागणार आहेत, फॉर्मॅट मारून पुन्हा पसंतीक्रम नोंदवावे लागणार आहेत, म्हणजे नाहक उमेदवारांना त्रास होणार आहे. त्यामुळे प्रशासनाने असं ठरवलेलं आहे की अगोदर जी न्यायालयातील याचिका आहे त्यातील अंतरिम आदेश आल्यानंतर मित्रांनो, आदेशानंतर स्पष्ट या ठिकाणी धोरण ठरवता येईल आणि त्यानुसार प्राधान्यक्रम देण्यासाठी सुविधा उपलब्ध करून देता येईल, 20% आरक्षणानुसार किंवा नसेल, जे पॉझिटिव्ह असेल किंवा निगेटिव्ह असेल ते. त्यानंतर तिसरा मुद्दा आहे बघा, माननीय उच्च न्यायालयात सदर याचिका एप्रिल 2019 मध्ये सुनावणीस आहेत. म्हणजे ही याचिका मित्रांनो आता एप्रिल महिन्यामध्ये याचा निकाल लागणार आहे. त्याच्यामुळे ही याचिकेचा सर्व निकाल एप्रिल महिन्यात लागल्यानंतर आणि स्पष्ट आदेश आल्यानंतर प्रशासनाला या ठिकाणी निर्णय घेता येईल व्यवस्थित. उमेदवारांना मार्गदर्शक व्हिडिओ गाईडलाईन्स बघा या ठिकाणी पुढील आठवड्यात उपलब्ध करण्यात येणार आहेत. मित्रांनो, आज या ठिकाणी शुक्रवार आहे, पुढच्या आठवड्यामध्ये आपल्याला व्हिडिओ पाहायला मिळणार आहे आणि त्यानंतर काही दिवसांनी आपल्याला पवित्र पोर्टलवर प्राधान्यक्रमासंदर्भात विचार करण्यात येईल. त्या अगोदर मात्र न्यायालयात ज्या याचिका चालू आहेत त्यांचाही या ठिकाणी विचार करण्यात येईल, कारण फक्त प्राधान्यक्रम देण्यासाठी एकच अडचण आहे, ती फक्त न्यायालयातील याचिकातील निर्णय, कारण त्यांनी पहिलाच मुद्दा सांगितलेला की पूर्ण संगणकीय प्रणाली तयार आहे. आता बघा, खाजगी संस्थांना मुलाखतीशिवाय उमेदवार निवडण्याचा विकल्प देण्यात आलेला होता. त्यानुसार खाजगी संस्थांची मुलाखतीशिवाय निवडीसाठी 1241 पदं, म्हणजेच मित्रांनो या ठिकाणी फक्त रयतमध्ये 1037 पदं होती एकट्या रयतमध्ये, आणि इतर अजून काही एखाद्या संस्थेने किंवा 2-3 संस्थांनी, मागे बातमी आली होती की 8 संस्थांनी रयतसोबत 8 संस्थांनी विना मुलाखतीद्वारे शिक्षक भरतीसाठी पर्याय निवडलेला आहे. फक्त त्यातील जागा मित्रांनो काही थोड्याशाच आहेत. एकूण 1241 पदं ही विना मुलाखतीद्वारे टेटच्या गुणानुसार भरणार आहेत. या ठिकाणी आपल्याला निश्चित आकडेवारी मिळालेली आहे. म्हणजे या ठिकाणी मित्रांनो स्थानिक स्वराज्य संस्थांची जी पदं भरणार होती त्यासोबत 1241 ही सुद्धा पदं त्यामध्येच भरली जाणार आहेत टेटच्या गुणानुसार, आणि राहिलेली पदं मात्र मुलाखतीद्वारे भरली जाणार आहेत. 31 तारखेपर्यंत त्यांना मुदत दिली होती बघा. नंतर खाली त्यांनी बघा स्पष्ट सूचना ही उमेदवारांसाठी आहे. आता हे काम मात्र ज्या उमेदवारांचा मित्रांनो वारंवार पुन्हा पुन्हा एकदा सुविधा दिली जाते आहे, त्यांचं असं या ठिकाणी म्हणणं आहे प्रशासनाचं की कोणावरही अन्याय होऊ नये किंवा कोणाला या ठिकाणी माहीत नाही किंवा फॉर्म अनसर्टिफाय जर सर्टिफाय जर नसेल, ड्राफ्ट कॉपीमध्ये असेल तर अशा उमेदवारावर अन्याय होऊ नये, त्यांना प्राधान्यक्रम सुद्धा देता यावा, त्यासाठी त्यांनी वारंवार या ठिकाणी सुविधा उपलब्ध करून दिली. त्यांनी असं म्हटलंय बघा, ज्या उमेदवारांनी पवित्र मदत कक्षातून स्वतःचे अर्ज अनव्हेरीफाय केलेले आहेत परंतु अर्ज स्वप्रमाणित केलेले नाहीत त्यांना तात्काळ स्वप्रमाणित करून घ्यावेत. जे उमेदवार स्वप्रमाणित करणार नाहीत, म्हणजे या ठिकाणी मित्रांनो त्यांनी स्वतः अर्ज दिलेला आहे अनव्हेरीफायसाठी किंवा त्यांच्या ज्या बाबी आहेत त्या पूर्ण करण्यासाठी आणि त्यांना ते व्हेरीफाय करण्यासाठी पुन्हा या ठिकाणी त्यांनी करून घ्यावे त्यांनी सांगितलेलं आहे. उमेदवार स्वप्रमाणित करणार आहेत त्यांना प्राधान्यक्रम भरता येणार नाही. आणि विभागीय जे पत्ते आहेत ते महत्त्वाचे पत्ते आपल्या सर्वांना ते माहीत आहेत, या पत्त्यावर जाऊन आपण ते अर्ज देऊ शकतो आणि स्वप्रमाणित करण्यासाठी पुढील प्रक्रिया करू शकतो. मित्रांनो, अशा पद्धतीने ही महत्त्वाच्या अशा 6 सूचना होत्या एकूण आज आलेल्या पवित्र पोर्टलवर. या संदर्भात स्पष्टीकरण या व्हिडिओच्या माध्यमातून करण्याचा प्रयत्न केला. मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला, एज्युकेशन अँड टेक्नो नॉलेजला बेल चिन्ह प्रेस करा. नियमित अशा शिक्षक भरतीचे अपडेट्स तुम्हाला नेहमी मिळत राहतील. शेअर करा. जय हिंद, जय भारत.